तर मित्रांनो नमस्कार, Kokan Vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, मी आता चाललेलो आहे खेकडे पकडायला आणि माझ्यासोबत भाऊ जे आहेत माझे आणि प्रसाद आहे. तर आता आम्ही तिघेजणं चाललो आहे. जवळच एक ओढा आहे, त्या ओढ्यावरती चाललो आहे. पावसामुळे आता त्या ओढ्याला पाणी झालेलं आहे पर्याला. तर आता आम्ही तिथे चाललो आहे खेकडे पकडायला. या वर्षातलं पहिलाच खेकडे पकडायला चाललो आहे पावसातले. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो खेकडे कशा प्रकारे आम्ही पकडतो ते. तर आतमध्ये गेला, दगडाखाली गेलाय, बघूया सापडतो ते. मित्रांनो खेकडा बघा दगडाच्या पटीमध्ये आहे. आता मी पकडतो त्याला. दाखव.
पहिली ओपनिंग.
ओपनिंग बॅट्समन आलेला आहे आपल्याकडे.
व्हिडिओ चालूच आहे.
हा जरा दाखव मला मी जाताना. आणि ये इथं बघू. बघू इथं जाऊया, इथे ये, इथे इथं उभा राहा. हा बा, आधी ह्याला पकडतो. हात गेला तो, इथनंच गेला धर. व्हिडिओ चालू आहे.
हो.
तर मित्रांनो दुसरा खेकडा सापडलेला आहे. नर आहे दोघं पण.
हम्म.
जरा इथं जाऊन बघतो मी आधी. हा बघ, हा बघ, हा बघ. दिसला काय?
होय होय.
ये मित्रांनो, पकड. कॅमेरा चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
तर मित्रांनो बघताय तुम्ही खेकडा.
आणि अशा प्रकारे हा खेकडा सापडलेला आहे आपल्याला. आपण त्याला आपल्या पिशवीमध्ये टाकायचे आता.
कधी झालाय
दे बॅटरी.
हे घे.
मित्रांनो, जंगल बघताय तुम्ही किती आहे ते, पण अशा जंगलाच्या भागाला जास्त खेकडे असतात. भाऊजींना हे नाही. मित्रांनो, जंगल बघताय तुम्ही, वरच्या साईडला सुद्धा जंगल आहे. पर्याच्या वरच्या साईडला प्रसाद आहे, मागे भाऊजी आहेत आणि जंगल बघताय तुम्ही. आणि आणि हे असं पर्या आहे हा छोटासा, पाणी आलेलं आहे त्याला आणि याच्यामध्ये खेकडे आता पकडतोय आम्ही. याल का इथून?
पाऊस आला.
हा बघ, हा बघ, केवढा आहे बघ. ये
आ
चौकाश दाखव याला.
सुंदर अशा
प्रकारे आपल्याला मिळालेला आहे खेकडा मित्रांनो मोठा.
पळतोय.
ही वेल तोड, ही वेल ओढ एका हाताने. मी असा पकडलाय ना त्याला.
कर्दीचा
साईज बघताय मित्रांनो खेकड्याची केवढी आहे ती. त्याचा डेंगा बघा केवढा आहे तो. हा, वर जाऊ नको, वर पाणी हलवू नको.
दाखव.
हा बघा साईज बघा टेंग्याची केवढी आहे ती त्याच्या.
हा बघा बघ
दाखवलंस काय?
तो हा बघा
जवळ जा, जवळ जा. मी हाय
काहीतरी खातोय, करिंदा खातोय तो, बघू शकता.
करीन दाखवतो. मित्रांनो साईज बघा. प्रसादला सुद्धा आता खेकडे दिसायला लागलेले आहेत, फक्त पकडायची टेक्निक नाही आहे अजून.
त्याला खाऊ दे, त्याचं काय डिनर होऊ दे एकदाच काय.
बघताय मित्रांनो, जंगलातले हे खेकडे अशा प्रकारे जंगलातले कंदमुळे खातात. हा करिंदा आहे जंगलातला.
तुम्ही आतमध्ये पार्टी करा, नंतर आम्ही पार्टी करतो.
बघ अजून इथं अडचण आहे ना, बॅटरी उतरली रे. हा बघ
हो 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 बघू शकता आपण एक डेंगा सोडलाय त्यांनी.
मित्रांनो, हा बघताय तुम्ही, पान पान काढा कोणीतरी.
एक
हॅट्रिक मिळालेली आहे आपल्याला मित्रांनो पाठोपाठ. हा बघ खाली एक, हा बघ ह्याच्या खाली गेला, गेला पण तो ह्याच्या खाली गेला इथं.
कुठे
आम्हा वर बघतो आणि मग ह्याला काढूया. वर दिसतोय काय बघूया अजून.
कुठे गेला? इथे
बॅटरी पण डाऊन झाली, आपल्याला जायला पाहिजे आता. मोबाईलच्या उजेडावर काय, मोबाईलच्या उजेडावर काय नाही
एक तास करायला हवी होती.
ना, लय खोल आहे खाली. वरती बघून आलो आणि मग बघूया.
हम्म मोठा होता.
हा मीडियम साईजचा तो पहिला दोन नंबर भेटला ना तेवढा होता.
ओके.
हा, आणि त्याच्या वर पर्याय पाणी नाही मला वाटतं, हे झिरपून येतंय कुठनं तरी वरून.
आणि इथं जाणं तर अशक्य आहे. इथं
नाही आपण इथं वर पाणी संपलंय
आपल्याला इथूनच जायचं पुढं.
ना,
रिटर्न
रिटर्न आता काय पाणीच नाही वर तर.
व्हिडिओ
इथनं इथनं आहे ना.
चालू राहू.
मित्रांनो आता आम्ही घरी चाललेलो आहोत, घरी आलेलो आहोत. दाखवतो तुम्हाला आता खेकडे किती सापडलेले आहेत ते. आलेलं आहे घरामध्ये मित्रांनो. प्रसाद खेकडे ओततोय बालडीमध्ये. ओत प्रसाद, हॅलो जोरात. आणि खेकडे बघताय मित्रांनो. मित्रांनो खेकड्यांचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.